आमच्या Venkatesh Nandanvan, Venkatesh little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळीनिमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील एक दोन गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities separate electric D P, main road चाळीस फुटी डांबरी रस्ता,
Drainage line, अंतर्गत पंधरा फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त एक ते दोन गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर त्रेपन्न ऑब्लिक चौदा. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेपन्न एकोणचाळीस शून्य सहा.
आणि अठ्ठ्याण्णव नव्वद शून्य एक एकोणऐंशी अठ्ठावीस.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. चोवीस मे ते एकतीस जून दरम्यान होत असलेल्या सासवड येथील पालखी मैदानावर जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी सदेह वैकुंठ गमन सोहळा सुरू असून पुणे जिल्हा व पुणे जिल्ह्यातील सर्वच तालुक्यातील वारकरी संप्रदायातील अनेक वारकरी उपस्थित आहेत. अखंड हरिनाम सप्ताह व संत तुकाराम महाराज गाथा पारायण सोहळा पार पडत असताना महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांनी यांची कीर्तन सेवा सादर केली. पुरंदर तालुक्यातील सदाशिव अण्णा झेंडे चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून माजी सनदी अधिकारी माननीय संभाजीराव झेंडे यांच्या माध्यमातून पारायणास बसणाऱ्या वारकऱ्यांना रुपये सात लाख रुपये किमतीच्या पाच हजार तुकाराम गाथा देण्यात आल्या. या पाच हजार प्रिंट आयोजक समितीच्या हाती देऊन श्री सदाशिव अण्णा झेंडे चॅरिटेबल ट्रस्टला जी सेवा करण्याची संधी दिली याबद्दल जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज त्रिशतकोत्तर अमृत महोत्सव सदेह वैकुंठ गमन सोहळा कमिटीचे आभार मानले आहेत. यावेळी सुदामाप्पा इंगळे, माणिकराव झेंडे, बंडूकाका जगताप, पुष्कराज भैया जाधव, हनुमंत पवार यांच्या हस्ते तुकाराम गाथा ग्रंथ देण्यात आला. आपण पाहत आहात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार. सर्वप्रथम हे जे आमचे ऑर्गनायझर्स आहेत ते सुधाभाऊ गिरमे असतील, त्यांची संपूर्ण टीम असेल सासवड शहरातली, पुरंदर तालुक्यातली, यांनी हा जवळपास अर्ध्या पुणे जिल्ह्यासाठी देहूपासून सासवड, जेजुरी, निरा, बारामती, दौंड या सातही तालुक्यातील वार वारकरी संप्रदायातील लोकांच्यासाठी हा प्रचंड भव्यदिव्य असा सोहळा सासवड नगरीत आयोजित केला.
धन्यवाद.
त्याबद्दल मी सर्व पुरंदरवासियांच्या वतीनं त्यांचे आभार व्यक्त करू इच्छितो. कारण एवढा मोठा कार्यक्रम करणं याच्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते, महिना दोन महिने नियोजन करावं लागतं. कार्यक्रमाबद्दल बोलायचं झालं तर जगद्गुरू म्हणून ज्यांचा उल्लेख केला जातो अशा संत तुकाराम महाराजांच्या तीनशे पंच्याहत्तराव्या सदेह वैकुंठ गमन सोहळ्यानिमित्त हा पारायण सोहळा सात दिवसाकरता आयोजित करण्यात आलेला आहे. आणि याचा निश्चितपणे जो वारकरी संप्रदाय, जो भागवत संप्रदाय आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून समाजाला वैचारिक स्थैर्य प्राप्त करून देतो आणि ज्याच्यामुळं समाज स्थिर राहतो. जसे समाजामध्ये प्रत्येक गावात गेला कुठे गेला तरी चार वाईट लोक असतात, तसे पंचवीस चांगले लोक असतात आणि त्या पंचवीसातले पंचवीस टक्के लोक हे भागवत धर्मातले असतात, वारकरी संप्रदायातले असतात, भजन कीर्तन म्हणून करणारे असतात आणि या माध्यमातून ते समाजाला वैचारिक स्थैर्य प्राप्त करून देतात. असा सोहळा होत असताना मला एक त्यांनी विनंती केली की पाच हजार गाथांचं या ठिकाणी वाचन एकाच वेळी होणार आहे आणि अशा गाथा जर आपल्याला करून मिळाल्या तर आम्ही आपले आभार असं म्हणण्यापेक्षा हे विषयच इतका चांगला आहे की तो याचे पब्लिशर ज्यांना ज्यांना मी संपर्क केला कोणाकडे दोनशे प्रती, कोणाकडे तीनशे प्रती अशा उपलब्ध होत्या आणि त्याच्यामुळं पाच हजार प्रती काही एकत्रितरित्या कुठेच मिळालं नाही. शेवटी पब्लिशर जे आहेत हे अहमदनगर या ठिकाणचे आहेत, झवर सेठ नाव आहे त्यांचं. त्यांना म्हटलं मला पाच हजार प्रती पाहिजे आणि एक महिन्यात प्रिंट करून पाहिजे. आणि मी ऐन निवडणुकीच्या प्रचारात असताना दररोज त्यांच्या पाठीमागं कमीत कमी एक फोन असायचा की किती झाल्या किती झाल्या. अशा पद्धतीनं या पाच हजार प्रती त्यांनी कालपर्यंत आम्हाला उपलब्ध करून दिल्या. आपल्यासमोर ही त्याची एक प्रत आहे आणि माझ्या वडिलांच्या नावे या स्मरणार्थ ह्या पाच हजार प्रती मी या वारकरी संप्रदायाला या ठिकाणी देत आहेत. याच्यामध्ये माऊली महाराज कदम जे आळंदीचे आहेत, ज्यांना आदराने छोटे महाराज असं म्हणतात, तसंच पुरंदर तालुका वारकरी संप्रदाय संस्था, संत सोपान काका वारकरी संप्रदाय पुरंदर आणि पुणे या सर्व लोकांच्या मेहनतीचे आम्ही सर्वांच्या वतीने कौतुक करतो. गाथा देणं हा त्यातला एक चांगलं काम ॲप्रिशिएट करण्याचा भाग आहे आणि त्या निमित्तानं आम्हाला ह्या लोकांच्यापर्यंत सेवा करण्याची संधी मिळाली. आणि तुकाराम महाराजांचं एक खरं ज्ञान, ज्याला आपण म्हणतो की ज्याला ज्या तुकाराम महाराजांनी त्यांचा मूळचा वडिलांचा व्यवसाय वाणी होता, म्हणजे व्याजाने पैसे द्यायचे, यांच्या दोघा भावांच्या वाट्याला ज्या व्याजाच्या वह्या आल्या, यांनी स्वतःच्या वह्या नदीमध्ये बुडवून टाकल्या, त्या बुडाल्या. पण तुकाराम महाराज दुसऱ्या भावाच्या त्यांनी स्वतः जपून ठेवल्यानंतर व्याजासह पैसे लोकांकडून वसूल केले आणि तुकाराम महाराजांच्या गाथा बडवण्याचा प्रयत्न झाला असता त्या तरंगून आल्या. याच्यासारखं ज्याला आपण म्हणतो हे स्वप्नवत अशीच कथा आहे. तर हे ज्ञान सर्वसामान्यपर्यंत सर्वसामान्यांपर्यंत पोचावं हाच त्यातला एक साधा आणि सरळ हेतू होता. धन्यवाद. आणि जो भव्य दिव्य मंडप आणि आता आत्ताचं टेम्परेचर बाहेर एक्केचाळीस डिग्री आहे. काल मी एका कौटुंबिक सोहळ्यासाठी लासलगाव नाशिकला गेलो होतो, तिथं त्रेचाळीस डिग्री सेम टेम्परेचर होतं. तर आदरणीय सौभाग्यवती सुप्रियाताई सुळे या भागाच्या सध्याच्या खासदार यांनी हा संपूर्ण मंडप स्वखर्चातून या कार्यक्रमासाठी दिलेला आहे. त्याबद्दल या संप्रदायाच्या वतीनं आम्ही त्यांचे ऋण व्यक्त करत आहोत, आभार व्यक्त करत आहोत.
वैकुंठाला जाऊन तीनशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होतात. आणि या थांबा, आरती व्हायची, अजून आरती व्हायची, थांबा थांबा आरती. या तीनशे पंच्याहत्तरव्याच्या निमित्ताने समस्त पुरंदर तालुका, दौंड, बारामती, हवेली, भोर, मुळशी, मावळ, इंदापूर, खेड, जुन्नर, आंबेगाव, शिरूर या सगळे तालुके एकत्र येऊन हा भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह सासवड नगरीमध्ये एवढं मोठं पारायण, मला या गावातल्या काही नव्वद नव्वद वर्षाच्या लोकांनी सांगितलं एवढं मोठं पारायण या गावात पहिल्यांदाच भरतंय. या उत्सवासाठी आज प्रारंभ झालेला आहे. सकाळी बंकट स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीचं कीर्तन आदरणीय हरिभक्तीपरायण आपल्या भोर तालुक्याचे लाडके कीर्तनकार हरिभक्तीपरायण नवनाथ महाराज गोगावले महाराजांनी अतिशय सुंदर कीर्तन केलेलं आहे. या सप्ताह समितीच्या वतीने महाराजांचा सन्मान इथं करण्यात येत आहे. जगद्गुरु तुकोबाराय सेवाभावी ट्रस्टचे अध्यक्ष आदरणीय सुधाकर भाऊ गिरमे आणि भागवत धर्म प्रसारक मंडळाचे अध्यक्ष आदरणीय अंकुश बापू भगत या दोघांनी पुढे जायचंय आणि महाराजांना जगद्गुरु तुकाराम महाराज की.
मने रामेश्वर भट
रामेश्वर भट द्विजा, रामेश्वर भट द्विजा,
मने रामेश्वर भट्ट द्विजा, म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा, म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा, म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा. तुका विष्णू विष्णू नाही द्विजा तुझा, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ. तुका विष्णू नाही तुझा, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ. आजेने केला पुरुषार्थ, जेने केला पुरुषार्थ, जेने केला आजे जेने केला पुरुषार्थ.
तुझा तुका विष्णू नाही तुझा, तुका विष्णू नाही
धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ, जेने केला पुरुषार्थ.
केला पुरुषार्थ.
विठोबा रखुमाई. टाळी वाजवा, भजन करा. हा. विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. टाळी वाजवा, टाळी वाजवा, भजन करा. विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय जय
श्री हरिभक्तीपरायण गजानन महाराज मुंडे परभणी त्यांना साथ करतील हरिभक्तीपरायण अरुण महाराज येवले.